गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
सांगा, मीडिया समोर सांगा की आमची जबाबदारी. गावामध्ये कमीत कमी रस्ते दुरुस्त तर झाले पाहिजे. तुम्ही नवीन रस्ते देऊ शकत नाही, निधी नाही तुमच्याकडे. 50-50 लाखाच्या साहेब 4 निवेदन होत्या 4 प्रभागाच्या, 2 कोटी सुद्धा तुम्ही Jalgaon महापालिका खर्च करू शकत नाही रस्ते दुरुस्तीसाठी. किंवा मुरुम टाका किंवा तुम्ही महापालिके थ्रू रस्ते दुरुस्ती करा. म्हणजे फक्त आम्हाला कर घेणं माहिती आहे. अध्यक्ष महोदय, कर जर लेट असेल लोकांना दंड आकारला जातो, लोकांना नोटीस दिली जाते, लोकांच्या घरावर डफडे वाजले जातात. आणि आमची सुविधा काय, तुमची जबाबदारी नाही का काही? अध्यक्ष महोदय, आमच्या Jalgaon शहर महापालिकेमध्ये जर बघत असाल तर 2023 ला रस्ते दुरुस्तीसाठी निविदा मंजूर, ठराव मंजूर झाला होता. आज Jalgaon शहराचा जर बघत असाल तर सर्व ठिकाणी चिखल झालेला आहे, रस्ते खराब झालेले आहेत. आयुक्त साहेब पण आलेले आहेत. मी आयुक्त साहेबांना विनंती करेन की साहेब, Jalgaon च्या नागरिकांमध्ये मोठा रोष आहे. एकतर रस्ते नाही आहे, रस्ते आम्ही शासनाकडून आदरणीय मुख्यमंत्री मध्ये खूप निधी दिलेला आहे, पालकमंत्र्यांनी दिला आहे, आमदार गिरीश भाऊंनी, आम्ही सर्वांच्या आशीर्वादाने मदतीने निधी बऱ्याचपैकी जवळजवळ 600-700 कोटीचे कामं चालू आहे. अजून आम्हाला सुद्धा अपेक्षा आहे की डीपीडीतून सुद्धा निधी मिळेल. पण मला वाटतं महापालिकेचं अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून आयुक्तांनी एक खुलासा करावा की Jalgaon शहराच्या मूलभूत सुविधा देण्याची जबाबदारी कोणाची, आयुक्तांची महापालिकेची आहे, आमदारांची आहे का सरकारची आहे का खासदारची आहे? ही जर आपण जनतेला सांगितलं, मीडिया पण समोर आहे, म्हणजे नागरिक लोकप्रतिनिधींना सतवतात आणि महापालिका बघण्याची भूमिका घेते. माझी विनंती आयुक्त साहेबांना की 2023चा तुम्ही ठराव केलेला आहे रस्ते दुरुस्तीसाठी मुरुम टाकण्यासाठी, एक एक वर्ष तुमची निविदा निघत नाही. एकीकडे तुमच्याकडे कर्मचारी नाही म्हणतात, ज्या कर्मचाऱ्यांची मुदत संपलेली आहे त्या कर्मचाऱ्याला रिन्यू आपण करायला पाहिजे, ते सुद्धा आपण करत नाही. Jalgaon शहरातले जवळजवळ 60% लाईट बंद आहे पालकमंत्री महोदय साहेब. आणि अशा स्थितीमध्ये महापालिका आता ठीक आहे ती एजन्सी लावत नसेल, पण आपण बघण्याची भूमिका घेणार आहेत का? मी आयुक्त साहेबांना विनंती करतो की आपण याचा खुलासा करा. सर्वात पहिले तर आपल्या मूलभूत सुविधा नागरिकांना देण्याची जबाबदारी कोणाची, हा खुलासा पहिले आपण केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, अजून आपल्याला मागच्या वेळेला कर्मचारी, मी तेही विनंती करतो साहेबांना, एकीकडे कर्मचारी नाही, 90 कर्मचारी शासना आपल्या महापालिकेने टेंडर त्याच्या निविदा काढून आपले भरती केलेले आहे, त्यांना रिन्युअल द्या ना तुम्ही. आजकडे आपल्याकडे कर्मचारी नाहीये, काय अडचण काय आपल्या रिन्युअल पर त्यांचा गॅप गेलेला आहे. तुम्हाला जी शंका असेल ना, त्यांचा गॅप गेलेला आहे. आता एकीकडे कर्मचारी नाही, एकीकडे दुसरे कर्मचारी रिन्युअल नाही करत आहे तुम्ही, अडचण काय आपल्याला करायला साहेब? साहेब लाईटाचं काय करणार आणि किती काय करणार? आता ती कंपनी लावणार नाही तर मग आपण अंधारात राहायचं, लोकांना ठेवायचं का?
त्यांच्याशी पण आपली चर्चा झाली. 80% अमाऊंट भरा, म्हणजे आपल्याला जवळ 3.5 कोटी भरायला लागते.
साहेब, तो तुमचा कोर्ट मॅटर चालू आहे ना, जनतेचा काय दोष त्याच्यामध्ये?
अहो, काय असेल टेक्निकल ते तुम्ही बघा ना. जेवढे भरा तेवढे भरा. तुमचं काय अग्रीमेंट झालंय, तुमचं काय ठरलं ते बघा. भरायचे असेल तर भरून द्या, पण लाईट लावा शहरामध्ये.
साहेब, तुम्ही जाहीर करा, आम्ही आमच्या खर्चाला लाईट लावू. तुम्ही माणसं द्या फक्त. काय नसेल तुमच्याकडे होतं आम्हाला सांगा तुम्ही.